मित्र, आज आपण एका नव्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे देव मानणारी माणसं. देव मानणारी माणसं कशी असतात, देव मानणाऱ्या माणसांचं काय ध्येय असते, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. देव मानणारे माणसं सर्वत्र देव पाहतात. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. जे माणसं खऱ्या अर्थानं देव मानतात, हे सगळं जग विष्णुमय आहे, परमेश्वरमय आहे असं ते मानतात आणि असं मानणं हाच आपला धर्म आहे अशी त्यांची श्रद्धा असते. आणि दे सर्व ही माणसं, पशुपक्षीसुद्धा देवाचीच लेकरं आहेत. सर्व माणसं पहिल्यांदा ते सर्व माणसं देवाची लेकरं मानतात. पुन्हा सर्वत्र देव पाहतात, म्हणजे सृष्टीतल्या चराचरामध्ये ते देव पाहतात. म्हणून ते विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ या संत विचारावर त्यांची श्रद्धा असते. कारण देव मानणारी माणसं संतांना पण मानतात आणि संतांना मानतात म्हणजे संतांच्या विचाराला मानतात. तर भेदाभेद ते अमंगळ मानतात, वाईट मानतात. ते मान जातीच्या नावानं, वर्णाच्या नावानं असं द्वेष करत नाहीत किंवा ते भेदाभेद मा मानत नाहीत जे देव मानणारे माणसं. म्हणून ते सर्व परमेश्वराची लेकरं असं त्यांची भावना आहे. आता परमेश्वराचे आपण सगळे लेकरं असल्यामुळं तिथं एक लेकरू दुसऱ्या लेकराचा द्वेष करत नाही, बंधुभाव असतो तिथं. कारण बंधुभावाचा अभाव म्हणजे शत्रुत्व. इथं बंधुभाव असतो. आपण भाऊ भाऊ आहोत, एकाच एकाच परमेश्वराचे लेकरं आहोत. आता बाप, सर्वांचा बाप परमेश्वर एकच आहे. आता मग परम सगळ्यांचा बाप एकच असल्यानंतर कोणी उच्च आणि कोणी नीच मानण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळं ती अशी देव मानणारी माणसं भेदाभेद मानत नाहीत. तर भेदाभेद हे विषासमान मानतात, विष मानतात ते. हां, आपण कारण देवाची लेकरं ही त्यांची श्रद्धा असते आणि त्यांची यावर सुद्धा देवसुद्धा भेदाभेद मानत नाही. उच्च नीच काही नेने भगवंत असं तो संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं, यावर त्यांची श्रद्धा असते. उच्च नीचता ते मानत नाहीत. उच्च नीच काही नेने भगवंत, उच्च नीच ह्या परमेश्वर सुद्धा मानत नाही. म्हणून तो चोखामेळ्यांच्या घरी जातो पांडुरंग, जनाईला दळू लागतो. कांदा मुळा भाजी अवघी विठ्ठाई माझी, ही श्रद्धा असते त्यांची. म्हणजे ते का कष्टात देव पाहतात. म्हणजे अशी देव मानणाऱ्या माणसाची काही वैशिष्ट्ये असतात. ते मुंगीलाही साखर घालतात, कारण ते देवाचंच रूप मानतात. मुंगीसुद्धा, गायसुद्धा, हां, तर मुंगीलाही साखर घालतात. मुक्या प्राणाला ते अन्न देतात, पाणी देतात. तर भाव हा देव हा त्यांची श्रद्धा. आणि ते देव मानणारे माणसं सज्जनामध्ये देव पाहतात. अजून सज्जन माणसं त्यांना अधिक आवडतात. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थामध्ये धोंड्यामध्ये नाही देव, तर सज्जनामध्ये देव आहे, या तुकाराम महाराजांच्या विचारावरही सुद्धा त्यांची श्रद्धा असते. आणि ते दे देव मानणारे माणसं सेवाभावी वृत्तीचे असतात, परोपकारी वृत्तीचे असतात. कारण परोपकार ते पुण्य, परपीडा पाप, ही त्यांची श्रद्धा असते. परोपकार, इतरांवर उपकार करणे, इतरांची सेवा करणे हे देव मानणाऱ्या माणसाचं अतिशय महत्त्वाचं असतं. इतरांना काही जरी देता येणं, इतरांची सेवा करता येणं, इतरांना मदत करता येणं हे देव मानणाऱ्या माणसाचं वैशिष्ट्य असते. म्हणून परोपकार ते पुण्य मानतात. पुण्य कशात आहे तर परोपकार करण्यात पुण्य आहे असं त्यांचं म्हणणं असते. म्हणून देव मानणारी माणसं कधीही आपपर भाव मानत नाही. आपले नातेवाईक, नवऱ्याचे नातेवाईक किंवा हे वेगळे ते वेगळे असं परोपकार देव मानणारे माणसं मानत नाहीत. सर्वत्र सर्व आपलेच मानतात. ही त्यांची देव मानणाऱ्या माणसाचं एक अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य असते. परोपकार म्हणजे परोपकार करणे म्हणजेच काय, पुढच्या माणसाला सहकार्य करणं, त्यांची सेवा करणं, त्यांना मदत करणं हे परोपकार आहे ते ते. आणि हे परोपकार म्हणजे पुण्य. आणि परपीडा पाप, दुसऱ्यांना मानसिक त्रास देणे, दुसऱ्यांना वाईट साईट बोलणे, त्रा रागानं बोलणे, त्रासानं बोलणे, इतरांना इतरांचा द्वेष करणे, हां, त्याला ज्या दुसऱ्याला पीडा होईल असं काही त्रासदायक कृती आणि उक्ती करणे हे त्याला परपीडा म्हणतात. आणि परपीडेला ते पाप समजतात. आणि म्हणून देव मानणारी माणसं, मग घरातली माणसं असो किंवा बाहेरची माणसं असो, त्यांना त्रास होणार नाही याची ते काळजी घेतात. आणि आता सुद्धा सांगितलं की ते श्रीमंतला श्रीमंत नातेवाईक असतील किंवा श्रीमंत लोक असतील, त्यांनाच आपलं समजत नाही. तर कोणी गोरगरीब असो, रंजले गांजलेले माणसं असतो, त्याला सुद्धा ते आपलं समजतात. आणि असं आपलं समजणाऱ्या माणसाबद्दल तुकाराम महाराजांनी काय म्हटले, ते साधू आहे, साधुवृत्तीचा माणूस आहे आणि ते असा माणूससुद्धा देव आहे, ही भावना संत तुकोबारायांची आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा. जो रंजल्या गांजलेल्याला आपलं समजतो तो साधू संत होय आणि तोच देव होय, अशी संत तुकारामांची श्रद्धा आहे. म्हणून र जे देव मानणारी माणसं असतात ते रंजल्या गांजलेल्या माणसाची सेवा करणाऱ्याला साधू आणि संत आणि देव समजतात. तीर्थधोंड्याला ते देव समजत नाहीत. आणि देव मानणारे माणसं देवाची वस्ती तर सर्वत्र पाहतातच, परंतु ज्या ठिकाणी दया आहे, क्षमा आहे, शांती आहे, तिथे देवाची वस्ती असते, हे अधिक स्वरूपामध्ये अशी त्यांची श्रद्धा आहे. दया, क्षमा, शांती तेथे देवाची वस्ती, असं तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणजे द जे देव मानणारे माणसं असतात दया दाखवतात, प्राण्यावर दया दाखवतात, माणसावर दया दाखवतात. आणि त्यांचं काही चुकलं असेल आपल्या सहवासातल्या माणसांचं, तर देव मानणारे माणसं त्यांना क्षमा करून टाकतात. कारण क्षमामूल्य, दयामूल्य, शांतीमूल्य हे अंगीकार त्यांनी केलेला असतो. आणि शांती, समाधान ह्या गोष्टी त्यांना अतिशय म्हणतात. वेची ते वचन जेणे राहे समाधान, असे विचार ते वेचतात की ज्यांच्यामुळं ते समाधान राहतील. आणि ते कोण्याही जीवाचा मत्सर करत नाही, कारण ते पूजा अर्चा करतात. आणि पूजा कशाला समजतात ते खऱ्या अर्थानं देव मानणारे माणसं? तर कोण्या कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तर कोणत्याही जीवाचा ते मत्सर करत नाही, सर्व आपलेच मानतात. आणि हे मग ते अपपर भाव हा नसतोच, त्याच्यामुळे मत्सराचा भाव त्यांच्या ठिकाणी असत नाही. तर कुण्याही जीवाचा ते मत्सर करत नाही, द्वेष करत नाही, त्यांना हानिकारक होईल असं काही ते वागत नाहीत, हानिकारक असं होईल ते बोलत नाहीत. आणि यालाच ते पूजा म्हणतात. कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. सर्वेश्वर सर्वेश्वर म्हणजे परमेश्वर हा त्याच्या पूजनाचं वर्म ते काय मानतात तर कोण्याही जीवाचा मत्सर न घडणं. मत्सर करणारी माणसं पूजा अर्चा अशी पूजा करू शकत नाही, कारण त्यांचं मन निर्मळ असते. जे काही देव मानतात ते त्यांचं कसं म्हणणं असते, अतिशय शुद्ध असते. कारण ते शुद्ध चित्त त्यांचं शुद्ध असते, त्यांचं मन शुद्ध असते. कारण त्यांची भावना असते की चित्त शुद्ध असल्याशिवाय, मन शुद्ध असल्याशिवाय देवाकडे पूजा पूजा अर्चा देवापर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळे शुद्ध मनानं, शुद्ध भावनेनं ते जगतात. भावे गावे गीत शुद्ध करुणिया चित्त, तुका मने व्हा तुका मने व्हावा आहे देव, तरी हा सुलभ उपाव. ते देवप्राप्तीसाठी काय करतात तर चित्त शुद्ध करून परमेश्वराचं गुणगान करतात. आणि हाच चित्त शुद्ध करून जगणे, परमेश्वराचं चिंतन करणे, त्यांचं गीत गाणे हाच एक सुलभ आणि सोपा उपाय आहे असं तुकोबारायांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि मग परमेश्वर तर भगवद्गीतेत तर सांगितलेलं आहे परमेश्वर ह्या आणि की बाबा मी सर्वांच्या हृदयामध्ये राहत असतो, मा मी सर्वांच्याच हृदयात. आता देवा सर्वांग सर्वांच्या हृदयात राहतो, देवाची सगळी लेकरं असल्यामुळं ते कोणालाही उच्च नीचता आणि द्वेष करत नसतात. आणि देव जिथं चित्त शुद्ध नाही, जिथं अहंकार आहे, द्वेष आहे, मत्सर आहे, राग आहे, चीड आहे, संताप आहे, असे जे षडरिपू आणि षडविकार जिथं असते तिथं देव नसतो. मग तिथं काय, त्यासाठी तुकोबाराय काय म्हणतात, बैसोनिया निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत पार नाही. येऊनिया अंतरी राहील गोपाळ, सायासाचे फळ बैसलिया. तर तुम्ही जर तुमचा परमेश्वर तुमच्या ठिकाणी राहावा असं वाटत असेल तर तिथं कुठे राहील का परमेश्वर? द्वेष करणाऱ्या माणसाच्या मनात, मत्सर करणाऱ्या माणसाच्या मनात, इतरांना राग करण्याच्या मनात, जातीच्या नावानं, वर्णाच्या नावानं, इतर नावानं जे द्वेष करतात त्यांच्या ठिकाणी देव असत नाही. जिथं दे जिथं अंधार आहे तिथं प्रकाश दिसतो का? नाही. तसं जिथं द्वेष आहे तिथं परमेश्वराचं अस्तित्व असत नाही आणि तिथं परमेश्वर नाही अशी सुद्धा हे देव मानणाऱ्यांची श्रद्धा असते. म्हणून बैसोनिया निवांत शुद्ध करी चित्त, त्यामुळे ते परमेश्वर संत तुकोरा तुकोबारायांच्या या विचारावर त्यांची श्रद्धा असते. म्हणून ते शांत पद्धतीने चित्त शुद्ध करतात, मनामध्ये कुठले विकार ठेवत नाहीत. आणि मग अशा ठिकाणी त्यांची श्रद्धा असते की परमेश्वर अशा हृदयामध्ये येऊन थांबतो.
आणि अशा देव मानणाऱ्या माणसाची समाजाला गरज आहे. अतिथी देव भव सुद्धा ते मानतात. अतिथी देव भव, मग अतिथीचा अपमान होणार नाही, आपल्या घरी जो कोणी आलेला आहे त्याचा अपमान होणार नाही असं देव मानणारी माणसं काळजी घेतात. म्हणून अतिथी देव भव ही त्यांची भावना असते. त्याचा अपमान होणार नाही, ते अपमानित होऊन जाणार नाहीत. म्हणून बरीचशी माणसं ज्या दिवशी अतिथी येतो म्हणजे पाहुणा येतो घरी, त्या दिवशी चांगले पदार्थ तयार करून खा घालतात. काही जण तर अतिथीची पादपूजन करतात, म्हणजे पायाचं पूजन करतात, पाय धुतात त्याचे. इतके म्हणजे देव मानणारे माणसं अतिशय. आणि मग ते देव मानणारे माणसं मग ते सासरवाडीचे राहो किंवा सासरचे असो किंवा आपल्या घर आपले असो, म्हणजे म्हणून जे महिला असतील किंवा काही जण महिलासुद्धा की जे ते देव मानतात त्या म्हणजे सासरच्या माणसांनासुद्धा अतिशय प्रेमानं वाग वागवतात आणि अतिशय प्रेम करतात. असे जे देव मानतात ते. देव न मानणाऱ्याबद्दल मी काय आज बोलणार नाही, पण देव मानणारी माणसं मात्र पूजा अर्चा जे करतात ना, माळा भूषण किंवा असे जप करत बसतात ना चोवीस तास, अशी माणसं काय करतात, असा कोणाचा द्वेष करत नाही. तर त्या कोणा कोणत्याही व्यक्तीला ते आपलं मानतात आणि त्यांची सेवा करत असतात. आणि ते मग अपपर भाव मानत नाहीत, म्हणजे आपले आणि परके, आपले नातेवाईक जवळचे आणि मग त्यांचे त्यांच्यासोबत <clears throat> त्यांच्याच त्यांची सेवा करायचं, त्यांना गोड बोलायचं आणि इतरांचे नातेवाईकाला द्वेष करायचा, असं ते करत नसतात. आणि ते अतिशय म्हणजे अशा देव मानणाऱ्या माणसाची जगाला गरज आहे. आणि अशा देव मानणारे माणसं कोणत्या मूल्यावर श्रद्धा ठेवतात? अशी माणसं समता, बंधुत्व, न्याय अशा मूल्यावर ते श्रद्धा ठेवतात. सर्वत्र सर्वत्र मला माझ्या घरची भावंड दिसत आहेत अशी त्यांची श्रद्धा असते. आणि भाव सर्वांमध्ये सर्वांकडे परमेश्वराची लेकरं म्हणून पाहणाऱ्या ह्या भक्तांची देशाला गरज आहे. आणि मग देवाच्या ना उगाच देव मानतो म्हणायचं आणि दे आम्ही देव मानतो, पूजा अर्चा करतो म्हणायचं आणि द्वेष बाळगायचा ना, राग बाळगायचा, चीट चीट करायचं, संतापात जगायचं, एकाला एक एकाला एक असं वागवायचं, असं जे वागतात ते नास्तिक असतात, म्हणजे ते देव मानत नसतात. हां, आणि खऱ्या अर्थानं देव मान ते फक्त ढोंग करतात देव मानण्याचं. आणि खऱ्या अर्थानं देव मानणारी कशी माणसं असतात ते आज आपण बघितलेलं आहे. आणि पुढच्या भागामध्ये एक नवा विषय घेऊन आपण भेटणार आहोत. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.